निबंध लेखन करायचं आपल्याला आणि ते कशा प्रकारे करायचे यासाठी काही मुद्दे दिलेले आहेत. शाळेचा निरोप घेताना शाळेतील रम्य दिवस, शाळेने केलेले संस्कार, रम्य आठवणी, शिस्त, स्वावलंबनाचे धडे, अभ्यासाबरोबर कला, खेळात प्रावीण्य, शाळा बाहेर पडताना मनातील भावना. तर या सगळ्या मुद्द्यांचा आपण अंतर्भाव या निबंध लेखनात करायचा आहे. जर तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. चला आपण सुरुवात करूया निबंध लेखनाला. सो सुरुवात आपल्या निबंध लेखनाची करायची आहे. शाळेचा निरोप घेताना आपण सगळ्यात पहिलं शीर्षक देणार आहे, सत्य शिवाहून सुंदर हे मानवतेचे मंदिर माझे. अगदी या शब्दाच्या शाळा मातेचा निरोप घेताना आज आम्हा मुलांच्या मनात असंख्य विचारांचे काहूर माजले आहे. गेल्या दहा वर्षात या शाळा माऊलीच्या अंगावर खेळता खेळता येथील शिक्षक, वाचनालय, पटांगण आणि असंख्य मैत्रिणी हे सारे माझे विश्व बनले होते. ज्या शाळेने आपल्याला संस्कारक्षम केले, जगाचे मोहक, दाहक, आश्चर्यजनक वाटेल असे प्रत्येक रूप दाखवले, त्या शाळेचा निरोप घेणे ही कल्पना खरंच मनाला व्यथित करणारी होती. आजच्या निरोप समारंभानंतर आपण आपल्या आवडत्या वर्गात रोज एकत्र येऊ शकणार नाही, आपल्या मैत्रिणींना, शिक्षकांना नियमितपणे भेटणार नाही या कल्पनेने गळा दाटून आला होता. नकळत कोणत्याही क्षणी गालावर आसवं उघडतील असे वाटले होते. पूर्ण दिव्य ज्यांचे त्यांना भावी रम्य भावी काळ, या ओळीत म्हटल्याप्रमाणे खरंच माझे भाग्य थोर म्हणून या नावाजलेल्या शाळेत मला प्रवेश मिळाला. शालेय विषयांचा अभ्यास करता करताच मातृभाषेचा, मातृभूमीचा कडवा अभिमान बाळगण्याचा धडा मिळाला. संचयिका, वृक्षारोपण, संस्कृतीवर्धन, स्नेहसंमेलन यासारख्या विविध उपक्रमातून संस्काराबरोबरच जीवनाचा नित्यनवा परिचय करून घेता आला. आपाप आपल्यातल्या सुरवंटाचे गोजिरवाणे फुलपाखरू करून सोडणाऱ्या माझ्या वंदनीय शिक्षकांचे कृतार्थ हात आता पुन्हा पाठी फिरणार नाही, पण ज्या हातांनी त्या परिस्पर्शाची स्मृती मात्र आपल्याजवळ सदैव राहील. इतक्या गोड रम्य आठवणी आपल्याजवळ नक्कीच आहेत असे आम्हा सर्वांनाच वाटत होते. बरोबर बारा वर्षापूर्वी शाळेत प्रवेश केला तेव्हा माझे डोळे पुसत हातात रंगीत खडूंची चिमुकली भेट देत स्नेहाताईंनी, आमच्या वर्गशिक्षिकेने माझे स्वागत केले होते. त्यांच्या पाठोपाठ इतरही शिक्षक यांनी हसतमुखाने प्रेमळपणे सर्वच विषय इतके सुंदर सोपे करून शिकवले होते की या साऱ्या आठवणी आजही मनात ताज्या आहेत. या शाळेने आम्हाला खूप काही दिले. जीवनात यशस्वी होण्यासाठी लागणारी शिस्त, आत्मविश्वास, स्वावलंबन याचे धडे स्वतःच्या उदाहरणातून देणारे शिक्षक याच शाळेत आम्हाला लाभले. कधी कधी या शाळेतील कडक शिस्तीचा आम्हा मुलांना खूप राग येत असे, पण आज मी जी आहे ती या शाळेच्या कडक शिस्तीने घडवलेली आहे. छाती अभिमानाने ताठ करून सांगावे असे अनेक नामवंत लेखक, कलावंत, खेळाडू या शाळेने घडवले आहेत. उद्या आम्ही नसू तेव्हा आमच्या जागी नवे विद्यार्थी येतील. इथल्या कडक शिस्तीला कंटाळून क्षणभर रडतील, पण त्यांच्या नकळत ते इथे घडतील. सुजान संतुष्ट नागरिक बनून भावी जीवनाची वाटचाल करतील. शाळेचे हे काम वर्षानुवर्षे असेच चालू राहील. ज्ञानाचे असंख्य झरे वाहते ठेवून ती आम्हाला तृप्त करून अशीच वाहत राहणार. अशी आमची शाळा. माझी आवडती शाळा असे म्हणून मी तिला मनातल्या मनात प्रणाम केला. तर आपला हा निबंध इथे पूर्ण झाला आहे. अशा प्रकारे तुम्ही परीक्षेला निबंध लिहिला तर तुम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी मार्क मिळतील याची खात्री आहे मला. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणता विषय मला सांगायचा असेल, कळवायचा असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.